नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. पंचवीस फेब्रुवारीपासून शेगाव येथे राष्ट्रीय आयुष आरोग्य मेळावा दोन हजार सव्वीस राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उद्घाटन. केंद्रीय आयुषमंत्री प्रतापराव जाधव यांची माहिती. भारत सरकारच्या आयुष मंत्रालयाच्या वतीने येत्या पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान संत गजानन महाराजांच्या नगरीत राष्ट्रीय आयुष आरोग्य मेळावा दोन हजार सव्वीस आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याचे उद्घाटन भारताच्या महामहिम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या शुभहस्ते होणार असल्याची माहिती केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी शेगाव येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. या उद्घाटन कार्यक्रमाला महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे व उपमुख्यमंत्री सुनेत्राताई पवार, तसेच बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंदाबा पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. हा मेळावा अखिल भारतीय आयुर्वेद महासंमेलन यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात येत असून आयोजन समितीच्या अध्यक्षपदी डॉक्टर आशुतोष गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आयुर्वेद महासंमेलन ही एकोणीसशे सात साली स्थापन झालेली देशातील सर्वात जुनी व मोठी आयुर्वेदिक संस्था आहे. या चार दिवसीय राष्ट्रीय आरोग्य मेळाव्यात आयुर्वेद, युनानी, सिद्धा, सोवा रिग्पा, होमिओपॅथी, योग व निसर्गोपचार या आयुष पद्धतींच्या माध्यमातून नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी, उपचार व तज्ज्ञांचे मार्गदर्शन दिले जाणार आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी वनौषधी लागवड व उत्पन्नवाढीबाबत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. देशभरातील नामवंत आयुष औषधनिर्माता कंपन्या, संशोधन संस्था व तज्ज्ञ या मेळाव्यात सहभागी होणार असून गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसेस, नवीन संशोधन व कार्यशाळा आयोजित केल्या जाणार आहेत. वनौषधी प्रदर्शनाच्या माध्यमातून सामान्य नागरिकांना स्थानिक औषधी वनस्पतींचा उपयोग कसा करावा याची माहिती दिली जाणार आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी आयुष मंत्रालयाच्या विविध उपक्रमांची माहिती देताना सांगितले की, देश का प्रकृती परीक्षण अभियान, आंतरराष्ट्रीय योग दिन.
डब्ल्यू एच ओ सोबत पारंपरिक औषधांवरील जागतिक परिषद तसेच आयुष औषधी केंद्रांची स्थापना या माध्यमातून आयुष पद्धती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न सुरू आहे. या राष्ट्रीय आयुष आरोग्य मेळाव्याचा लाभ नागरिक व शेतकऱ्यांनी घ्यावा, असे आवाहन त्यांनी केले. या पत्रकार परिषदेला राज्याचे कामगार मंत्री आकाश फुंडकर, जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, आयुर्वेद महासंमेलनाचे पदाधिकारी व अधिकारी उपस्थित होते.
डॉक्टर्स होते, व्हॉलंटियर्स होते, त्या मंत्रालयासाठी काही मिळत होतं. आम्हाला पैसा फ्लेक्झिबल फंड ज्याला म्हणतो तो रेग्युलर जे बजेट असायचं ते यायचं, पण विशेष घोषणा होत होत्या. पण यावर जवळपास पाच मोठ्या घोषणा आयुष मंत्रालयासाठी झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये जे आमच्या मोदी साहेबांनी मागच्या लाल किल्ल्यावरच्या भाषणातून सांगितलं होतं की देशामध्ये दहा ठिकाणी आया म्हणजे राष्ट्रीय आयुर्वेदिक संस्थान एम सारखे हे उघडल्या आम्ही उघडू आणि त्याची या बजेटमध्ये तीन आयांना ऑल इंडिया इन्स्टिट्यूटची घोषणा आपल्या मंत्री महोदयांनी निर्मलाजींनी बजेटमध्ये केली. त्याच्यानंतर आयुष.